HP, Asus, Samsung, Dell, Lenovo, MSI, Acer सर्व नामांकित कंपन्यांचे लॅपटॉप सर्व मॉडेल आता आपल्या पवन मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक्समध्ये उपलब्ध. शिवाय branded accessories, printer, biometric, CCTV, branded desktop, assemble gaming desktop उपलब्ध. लॅपटॉप, डेस्कटॉप, प्रिंटरसाठी फायनान्स उपलब्ध. तेव्हा आजच भेटा Pawan mobile and electronics, Patil tower, Karad Tasgaon road, Palus. Mobile 7666613546.
कोणाच्या वळचणीला न जाता शेतकऱ्यांच्या जीवावर लढणार, माजी खासदार RAJU SHETTY यांचे कुरळप येथे वक्तव्य. येणारी लोकसभा निवडणूक ही शेतकऱ्यांच्या जीवावर लढणार असून कोणाच्या वळचणीला जाणार नसल्याचा ठाम निर्णय घेतल्याचा माजी खासदार व स्वाभिमानी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष RAJU SHETTY यांनी सांगितले. ते कुरळप तालुका वाळवा येथे संपर्क दौऱ्यादरम्यान आले असता बोलत होते. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष Bhagwat Jadhav, advocate AU Sandhe, Subhash Patil, Satish Patil, Ravindra Patil, Lalaso Patil, Dnyandev Patil Aba, Aitwade Budruk येथील माजी उपसरपंच सौरव पाटील व कार्यकर्ते उपस्थित होते.
स्टार्ट.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं 2.5 वर्षापूर्वीच निर्णय घेतलेला आहे की आता इथून पुढं कुठल्याही आघाडीशी संपर्क न ठेवता स्वतंत्रपणाने निवडणूक लढवायची.
भूमवरती.
अर्थात हा राज्य कार्यकारिणीचा निर्णय आहे आणि तो आम्ही सगळेच बंधनकारक असं मानतो. त्यामुळं आम्ही आता स्वतंत्रपणे निवडणूक लढवणार आहे हे वेळोवेळी मी स्पष्ट केलेलं आहे. मी लोकसभेची निवडणूक लढवणार आहे आणि माझा मतदारांच्यावर, शेतकऱ्यांच्यावर, सुशिक्षित सज्जन लोकांच्यावर विश्वास आहे. त्यांच्या पाठबळावर मी निवडणूक लढवतोय. त्यामुळं पुढं कोण उभा राहणार आहे, किती उमेदवार असणार आहेत, त्याचं काही चिंता करायचं काही कारणच नाही.
महाराष्ट्रात किती उमेदवार आपल्या स्वाभिमानीतर्फे लढणार आहेत?
स्वाभिमानीच्या कार्यकर्ते जिथं जिथं त्यांची इच्छा असेल त्या ठिकाणी लढायला आम्ही परवानगी दिली आहे, कारण आम्ही कुठल्याही आघाडीशी काही संबंध ठेवलेला नाही. मात्र निवडणुका लढवणं म्हणजे खर्चिक काम असतं, कार्यकर्त्यांना आर्थिक बोजा पडतो. त्यामुळं ज्या ज्या ठिकाणी कार्यकर्त्यांना स्वतःहून निवडणूक लढवायची असेल त्या ठिकाणी त्या परिसरातले सगळे कार्यकर्ते एकवटून त्यांनी त्यांचा प्रचार करावा अशी एकूण आमची संघटनेची भूमिका आहे.
तर एकूण किती जागा महाराष्ट्रात असतील?
आम्ही 8-9 जागा निश्चित केलेल्या आहेत, पण प्रत्यक्षात कार्यकर्त्यांच्यावर सोपवलं नाही, त्यांना किती लढायचं आहे तेवढं त्यांना स्वातंत्र्य आहे.
या लोकसभेच्या नियोजनाच्या निवडणुकी किंवा ह्या नियोजनाच्या ह्याच तुमचा आता हे दौरा चालू आहे माझा तोच दौरा.
निश्चितच गेल्या 2.5 महिन्यापासून हा जनसंपर्क दौरा चालू आहे. जवळपास 85% मतदारसंघ माझा गाव भेटी देऊन संपलेला आहे. राहिलेला 15% येत्या 10-15 दिवसात संपून जाईल. स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं 2.5 वर्षापूर्वीच निर्णय घेतलेला आहे की आता इथून पुढं कुठल्याही आघाडीशी संपर्क न ठेवता स्वतंत्रपणाने निवडणूक लढवायची. अर्थात हा राज्य कार्यकारिणीचा निर्णय आहे आणि तो आम्ही सगळेच बंधनकारक असं मानतो. त्यामुळं आम्ही आता स्वतंत्रपणे निवडणूक लढवणार आहे हे वेळोवेळी मी स्पष्ट केलेलं आहे.